सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टर माइंड वाल्मिक कराडबद्दल आता धक्कादायक खुलासे होत आहेत. वाल्मिक कराडने राखेचा पैसा बॉलिवूड इंडस्ट्रीत गुंतवलाय का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. कारण कराडचा Indian motion pictures producers association हा I card जो आहे तो व्हायरल झालाय आणि या कार्डवर वाल्मिक BRJ film प्रोडक्शनचा आजीवन सभासद असल्याची नोंद आहे आणि त्याचं BKC मध्ये ऑफिस असल्याचंही आता बोललं जात आहे. सरपंच हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा न्यायालयीन कोठडीत आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टर माइंड वाल्मिक कराडबद्दल आता धक्कादायक खुलासे होत आहेत. वाल्मिक कराडने राखेचा पैसा बॉलिवूड इंडस्ट्रीत गुंतवलाय का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. कारण कराडचा Indian motion pictures producers association हा I card जो आहे तो व्हायरल झालाय आणि या कार्डवर वाल्मिक BRJ film प्रोडक्शनचा आजीवन सभासद असल्याची नोंद आहे आणि त्याचं BKC मध्ये ऑफिस असल्याचंही आता बोललं जात आहे. सरपंच हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा न्यायालयीन कोठडीत आहे.